ठाणे महापालिकेने दिली जागा, शाडूची माती पुरवण्याची ग्वाही. अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि प्रशांत रोडे यांनी साधला संवाद. पर्यावरणपूरक उत्सव साजरे करणे ही समाज म्हणून आपली सगळ्यांची अत्यावश्यक गरज आहे. त्यामुळे आजवर प्रमाणेच मूर्तीकारांनी महापालिकेस सहकार्य करावे. त्यासाठी मूर्तीकारांना आवश्यक असलेली जागा, शाडूची माती यांची उपलब्धता महापालिकेकडून करण्यात येईल, अशी ग्वाही ठाणे महापालिकेच्या वतीने मूर्तीकारांसोबत गुरुवारी झालेल्या बैठकीत देण्यात आली. पर्यावरणपूरक सण आणि उत्सव साजरे करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी वेळोवेळी मार्गदर्शक तत्त्वे आखून दिली आहेत. त्या अनुषंगाने मूर्तीकारांशी चर्चा करण्यासाठी ठाणे महापालिकेच्या पर्यावरण विभागाने गुरुवारी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील मूर्तिकार संघटना, गणेशोत्सव समन्वय समिती, स्वयंसेवी संस्था यांच्याशी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांनी संवाद साधला. त्याप्रसंगी उपायुक्त पर्यावरण विभाग डॉक्टर पद्मश्री बैनाडे, उपायुक्त अतिक्रमण शंकर पाटोळे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, विधी अधिकारी मकरंद काळे उपस्थित होते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्ती शाडूच्याच असाव्यात असे आता स्पष्ट निर्देश आहेत. त्यासंदर्भात मूर्तिकारांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले होते. म्हणून जानेवारी महिन्यातच यासंदर्भात चर्चा घडवून आणल्याचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी स्पष्ट केले. सगळ्यांच्या आरोग्याचा, प्रदूषणाचा हा विषय असल्याने त्यातून मार्ग कसा काढायचा, सामंजस्याने त्यावर काय तोडगा काढता येईल यासाठी ही बैठक असल्याचे माळवी यांनी स्पष्ट केले. मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा महापालिकेमार्फत उपलब्ध करून दिली जाणार आहे. आपण दोन हजार पाच पासून कृत्रिम तलावांची विसर्जन व्यवस्था उभी करून सगळ्यांसाठी ठाणे शहराने आदर्श घालून दिला आहे. त्याच धर्तीवर पीओपीच्या ऐवजी शाडूची मूर्ती करण्यातही ठाण्यातील मूर्तिकारांनी पुढाकार घ्यावा. त्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य महापालिका करेल, असे माळवी यांनी सांगितले. तर मूर्तीचे विसर्जन व्यवस्थित व्हावे, त्यात त्यांना काही इजा पोहोचू नये यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करण्याची गरज आहे. हा वैयक्तिक विषय नसून जनहिताचा आहे, त्याचा आपण मान राखायला हवा. मूर्तिकारांचे कोणतेही नुकसान होऊ नये अशी प्रशासनाची भूमिका आहे. त्यामुळे उत्सवाच्या खूप आधीच जानेवारी महिन्यात बैठक घेत असल्याचे अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांनी स्पष्ट केले. गेल्या वर्षी गणेशोत्सवात आणलेल्या मूर्तींपैकी तीस टक्के मूर्ती या शाडूच्या मातीपासून बनवलेल्या होत्या. महापालिकेने पर्यावरणपूरक उत्सवासाठी प्रदर्शन आयोजित केले होते. तसेच शाडूची माती व जागाही उपलब्ध करून दिली होती. त्याचबरोबर पर्यायी विसर्जन व्यवस्थाही केली होती, अशी माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली.